नमस्कार मंडळी, नमस्कार.
नमस्कार मित्रांनो, नमस्कार.
स्वागत आहे तुमचं परत एकदा Tanvi आणि Omkar युट्यूब चॅनल वरती.
हो.
तर आज तुम्ही एकदम टेस्टी सेटअप बघितला आहे आमचा आणि थोडंफार तुम्हाला कळलंच आहे की काय आहे. पण आज Omkar सगळ्यांना सांग की आपण एक्झॅक्टली काय करणार आहोत.
आज आम्ही पाणीपुरी चॅलेंज करणार आहोत. म्हणजे किती कमी वेळामध्ये आम्ही ह्या पाणीपुरी संपवणार आहोत, तोच आपण हा व्हिडिओ करणार आहोत.
येस, तर ऍक्च्युली थोडं माझं काउंटिंग <laughs> मिस्टेक झाली.
हां.
एक आहे त्याच्यामध्ये की दोन आहेत?
एक आहे.
हा, तर 10 10 घेणार होतो, पण एक कमी झाल्यामुळे आम्ही 9 9 पाणीपुरी घेतली आहे.
9-9 पुऱ्या घेणार आहे.
तर 9 पुऱ्या माझ्याकडे आहेत आणि 9 पुऱ्या Omkarकडे आहेत.
हो.
आणि इथे आम्ही टायमर सुद्धा सुरू केला आहे.
स्टॉप वॉच ठेवलाय.
तर हा ह्याच्यामध्ये आम्ही स्टार्ट करणार आहे आणि जो जितक्या कमी वेळात ह्या 9 पाणीपुऱ्या संपेल तो ऑब्व्हियसली या चॅलेंजचा विनर असणार आहे.
बिन.
तर आपल्याकडे आहे रगडा, मस्त मस्त एकदम तिखट पाणी आहे ह्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये आहे गोड पाणी.
तिखट पाणी. हो. गोड पाणी आहे.
तर अशा सगळ्या गोष्टी आपल्याकडे ऑब्व्हियसली आहेत. तर पहिला कोण जाणार आहे?
हं. त्याला तू लेडीज फर्स्ट.
नाही, नो लेडीज फर्स्ट.
हं.
खूप लेडीज फर्स्ट, लेडीज फर्स्ट. आपण स्टोन पेपर सीझर करूया.
मला नाही खेळता.
Stone paper scissor, सीझर.
काहीही करायचंय? हां.
तुला स्टोन पेपर सीझर नाही येत Omkar?
मला गोट्या खेळायला माहिती आहे.
गोट्या. स्टोन पेपर सीझर म्हणजे तुझा स्टोन झाला आणि माझा सीझर झाला तर सीझर तोडू शकतो.
आपला गेमच नाही ना स्टोन पेपर. तू हरली.
हा, मी हरली.
सीझर स्टोनला कसं तोडणार?
हा, म्हणजे स्टोन सीझरला तोडू शकते तर मी हरली.
स्टोन सीझरला तोडणार. हां.
पेपर आणि स्टोन झाला तर paper is higher than stone. जर मी पेपर केला आणि तो त्या गेमचा रूल आहे तसा, तू स्टोन केला आणि मी पेपर केला तर मग मी जिंकले.
कसा? हं. हं.
सीझर सीझर केलं तर टाय, स्टोन स्टोन केलं तर टाय, पेपर पेपर केला तर टाय.
हं.
ठीक आहे. स्टोन हा सीझर वरती भारी आहे, पेपर हा स्टोन वरती भारी आहे, सीझर हा पेपर वरती भारी आहे.
हं.
कळलं? ठीक आहे. Start. 1 2 3 start. Stone paper scissor, stone paper scissor.
<laughs>
ठीक आहे, तर मी पहिला जाणार आहे.
मी लावतो टायमर तू.
नाही, तुझा भरोसा नाही. तू स्टॉप लेट केलंस तर 2 10 सेकंड.
अगं मी नाही, नाही, असं कसं?
नाही, माझ्या इथे राहू दे, माझ्या इथे राहू दे.
मीच करायला आहे.
पण मग बरं तू ठेव, तू लोकांना दाखवशील पण ना.
हां. हो.
थांब एक सेकंड. आणि पुऱ्या आम्ही फोडल्या पण नाही, तर त्या फोडायच्या पण आपणच आहेत.
हो. फोडायच्या पण आहेत आणि का त्यामध्ये रगडा भरायचा आहे, तिखट पाणी, गोड पाणी हे तिन्ही भरायचं आहे.
हा गोष्टी करायच्या.
ठीक आहे?
ठीक आहे. तर
3, 2, 1 गो. Come on Tanvi, come on Tanvi, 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 <laughs> Tanvi, Tanvi, Tanvi.
राडा झाला तर मला माहिती ना, तूच उचलायचा आहे.
Tanvi 1 minute झाला पण. <laughs> लवकर लवकर लवकर, लवकर, फास्ट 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 Tanvi लवकर. झाला, 1 मिनिट व्हायला आला तन्वी. <laughs> लवकर तन्वी लवकर, अजून शेवटच्या 5 पुऱ्या बाकी आहेत. राख लवकर, थांबली नाही पाहिजे. लवकर. 52, 53, 54, 1 मिनिटाच्या वर गेलेलं आहे.
अरे काय नाही यार, टायमिंग टाइम ना.
नाही, मी सांगतोय तुला, तुला सांगणं गरजेचं आहे की तू लेट केलंय भरपूर. लवकर तन्वी, 1:15 झालेले आहेत, 2 मिनिटं लागणार आहेत तुला. 1:20, लवकरच 1:30 पर्यंत. एवढा फास्ट एकदम. पाणी तर टाक, तिखट पाणी नाही टाकलंय तन्वी, नाही टाकलंय. फालतूगिरी हा ही, मी बघत नाही म्हणजे. लापा दे करते.
नवरा बघ मी केवढा टाकते.
हा, दर 2 मिनिटं व्हायला आलेली आहेत, लेट असेल म्हणजे मला पण किती वेळ लागतंय माहिती नाही. हळूहळू नाकातून बाहेर यायचं सगळं. लवकर लवकर लवकर
अरे नवरा मागं.
लवकर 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 तन्वी, पूर्ण खायची आहे तुला. हा करायचा आहे मला, दाखवायचं आहे.
आ स्क्रीनशॉट काढ, स्क्रीनशॉट काढ.
2.21 सेकंड आणि काय मिली काय सेकंड किती लागतात? 0.
हे बघा, दिसलं तुम्हाला?
आता बारी माझी.
थांब एक मिनिट, घाई कशाला करतो? हे बघा माझा टायमिंग मित्रांनो, 2 मिनिटं 21 सेकंड. आणि मी स्क्रीनशॉट काढला ह्याचा आणि मी रगडा पण घेत होती त्याच्यामध्ये.
हा
एकच पुरीमध्ये ते पण सगळं गळलं पाणी, म्हणून ती एकच पुरी अशी झाली. ठीक आहे ना? एक मिनिट, तिखट तिखट लागलं मला. येस,
मित्रांनो, आता बारी आहे आहे.
थांब थांब थांब. मला शायनिंग मारत होता ना, तू लेट होते, तू लेट होते, मी लेट होते, असं हा मला लय करत होता ना. आता बघूया हा किती मिनिटात 9 पाणीपुरी. थांब, मला मला मोजू द्यायचं 9 आहेत का?
हे 9 नाही दिसतंय तर आहे एवढं.
6 ना, सॉरी 3 4 5 6 7 8 9. येस, 9 पाणीपुरी आहेत. तर Omkar, are you ready?
हा हा, 100%.
Are you ready?
100%.
थांब, मी बोलणार. On your mark get set go बोलल्याच्या नंतर तुला गो करायचंय, ठीक आहे?
डन.
आणि मी बघणार पण आहे इथे टायमर बघण्यापेक्षा. ह्याला रेड्याचा असा तोंड आहे डायनासोर सारखं, हा गप्पा चार पुऱ्या टाकेल.
खेळला लवकर चल.
तर आपण आता on your mark get, ए थांब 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 थांब, नाही, get on your mark get set go.
Get set go. अगं
पुरा पुरी तोडून टाकली एवढी. सगळं उष्ट नाही करायचं Omkar, ठीक आहे? आणि खाली घाण नको करू. अरे ह्याच्यातलं हे त्याच्यात कसं टाकलं? चमचा. Omkar झाले 10 मिनिटं झाली, 10 मिनिटं. उलट टाकतोय Omkar. ठीक आहे, तुझ्यावरती आहे, जसं टाकायचं तसं टाक. ए खाली खाली नाही सांडवायचंय. 36. Omkar 4 मिनिटं झाली, तू हरलायस. मला माहिती. कॅमेरामॅन फोकस कर. रगडा पाडू नको सगळं त्याच्यामध्ये. 1 मिनिट झालेली आहेत, 1 मिनिट. ओके, सगळं त्याच्यामध्ये नको बुडव यार. चमच्याने घे ना पाणी. हा सगळं फटाफट अख्खा घरभर करताय हा मुलगा. ए एवढा टाइम आहे guys. पूर्ण तोंडातलं संपलेलं दाखवायचंय आ करून मला, जास्त शायनिंग नको मारू. आणि आता लवकर झाले शाण्याचं म्हणून एवढं नक्की. अरे पण जितका स्पेस जास्त जास्त तितका पण आहे ना. आता कर आ आकार. 1 minute 56 second.
त्या प्रकारे जिंकलेलो आहे.
हा कधीच्या काळी जिंकलाय.
Tanvi बोल, तू जितलास, तू जितलास करून.
काय बोलू काय? हा तू जिंकलास. तू जिंकला तर जिंकला. मी ह्याच्यासारखी चिडी करत नाही तुझ्यासारखी. आणि अक्का हे जे केलंय ना हे, अरे राक्षस, तुझा तोंड हा डायनासोर कमी आहे तुझ्या समोर.
झाप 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 झाप, मा कसम.
हा
मी दुसरी पुरी पण खाणार होतो उरलेली.
काहीच. 1 minute 56 second ओंकारचे झालेले आहे. आणि माझे किती झाले Omkar? तुझी गॅलरी किती आहे?
221.
221 आणि याचे झाले 156. त्याच्यामध्ये पुरी कुस्करून अरे थांब ना उगा, का आवरागिरी करताय? व्हिडिओ तर संपवूया.
स्क्रीनशॉट टाक.
156 आणि माझा 221. तर अशा प्रकारे आजच्या या चॅलेंजचे विनर आपले ठरलेले आहेत Omkar खंदारे.
स्क्रीनशॉट काढला.
यांच्यासाठी जोरदार टाळ्या, टाळ्या, टाळ्या.
आता मी जितलोय.
हा,
क्लीन करायला घ्या. विनरचा आदेश आहे, विनरचा आदेश आहे.
हे कधी ठरलं? हे ठरलं नव्हतं, हे ठरलं नव्हतं, हे ठरलं नव्हतं.
विनरने ठरवलं.
असं तर मी असे किती याच्यामध्ये विनर झाली आहे. एकसाथ क्लीन करायचं, जास्त नाटकी नाही. आधी ठरवायचं असतं. चॅलेंज सुरू करायच्या आधी ठरवायचं. त्याच्यामध्ये ती पुरी कुस्कर ना.
बंद करता.
ना बघ ना तू कसा खातो कुस्करलेली पुरी. आता हे काय करणार हा? त्याच्यामध्येच कुस्कर ना सगळी. अच्छा, रगड्यामध्ये अख्खी पुरी टाकलेली आहे. ही बघ, इथे पण आहे पुरीचा थोडा आहे. आणि आता हे काय करणार तू? अजून पुरी होती आपल्याकडे, if you want. काहीतरी ना जरा असं मला आंबट आंबट लागत होतं. पाणी आहे का? झालं व्हिडिओ एंड करायचा? ओके. ह्या तुझ्याशी घाण बरबटलेला इकडे ठेव. तर खा तू खा, तोपर्यंत मी व्हिडिओ एंड करते. तर असा होता हा आमचा चॅलेंज. खूप छोटा व्हिडिओ तुम्हाला वाटेल हा, तर छोटा व्हिडिओ होता, पण चॅलेंजेस ते होतं की कमी याच्यामध्ये कोण लवकर पुऱ्या सगळ्या संपवत आहे. त्याच्यामध्ये Omkar जिंकलेला आहे. स्प्लिट्स विलावाले, रोडीज वाले टास्क केले आम्ही, टायमिंग वाले.
टायमिंग वाले.
येस. तर हा चॅलेंज व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
तुम्ही पण तुमच्या म्हणजे कोणतं काय फंक्शन वगैरे असेल तर त्या फंक्शनला पण हा चॅलेंज तुम्ही ट्राय करू शकता.
आणि हा, तुमच्या फ्रेंड्स फंक्शन कशाला, असाच पण ट्राय करा. घरी पाणीपुरी बनली असेल तर तुम्ही हा चॅलेंज करू शकता.
हो,
आणि अजून असे आमच्याकडून तुम्हाला काय या चॅनलवरती वेगवेगळे चॅलेंज व्हिडिओ बघायला आवडतील हे आम्हाला नक्की तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा.
आवडतील. हो,
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात म्हणून खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
आणि असंच प्रेम करत राहा. व्हिडिओ चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
नक्की करा.
आणि असंच राहा, हेल्दी राहा, हसत राहा, मजेत राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा.
हो.
Yes, bye.